माघी गणेश उत्सवानिमित्त मुलुंडमध्ये केरळातील प्रसिद्ध अशा श्री पद्मनाभन स्वामी मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला आहे. श्री स्वामी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जगदीश शेट्टी यांच्या माध्यमातून हा देखावा साकारण्यात आला आहे. गेल्या 15 वर्षापासून मुलुंडच्या साईधाम परिसरात मोठ्या उत्साहात माघी गणेश उत्सव साजरा केला जातो. त्या निमित्ताने निरनिराळे देखावे साकारले जातात. यावर्षी या मंदिराचा देखावा सादर करत मंदिरात विष्णूचा 10 अवतारांची कथा भिंतीवर रेखाटण्यात आलेली आहे. या निमित्ताने संपूर्ण परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली आहे. मंदिर बनवण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी लागला. माघी गणेश उत्सव काळात विविध सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी घेतले जात असतात.
उपनगरातले हे पूर्व उपनगरातले खूप मोठं गणपतीचं जे आहे माघी गणेशोत्सवाचं प्रस्थ आहे इथे. काय सांगाल, काय अंदाजे डेकोरेशन आहे, काय पाहायला मिळतं?
सर्वात प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. त्यावेळी डेकोरेशन हे पद्मनाभ स्वामी साऊथचं टेम्पल आहे, मंदिर आहे. आतमध्ये विष्णूचं 10 अवतारची कथा आहे आणि आम्ही गेल्या 15 वर्ष गणपती बाप्पा इथं आपल्याकडे विराजमान होतात. लोकांचं इच्छा पूर्ण होते, नवस पूर्ण होतं, तर लोक श्रद्धेने लोक येऊन येतात, दर्शन करतात. गेले 11 दिवस लोक रोज धूमधडाक्यात इथं नवस पूर्ण करण्यासाठी लोक जमतात. लोकांची मागण्या पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात. आणि गेले आम्ही 2 महिने हे सर्व तयारी करण्यासाठी आम्ही सर्व जमतो. सर्व आमचे सर्व श्री स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट आम्ही एकत्र येऊन सर्व या प्रकारचा उत्सव करतो.
ओके.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।